Namaskar मित्रांनो, आमची सुरक्षा रक्षक मंडळमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण जी माहिती जाणून घेणार आहे ते हे CCTV. CCTV म्हणजे काय, CCTVचे पार्ट काय, कंट्रोल रूम, CCTVचे फायदे काय, याबद्दल आपण पूर्ण माहिती सविस्तर पाहूया. कारण बहुतेक सुरक्षा रक्षकांना माहिती असणे गरजेचे आहे की आपण जेव्हा एका युनिटमध्ये इंटरव्ह्यूला जातो, CCTVबद्दल आपल्याला प्रश्न विचारू शकतात. त्यासाठी आपल्याला याच्याबद्दल थोडक्यात माहिती असणे गरजेचे आहे. ते तुम्ही या प्रकारे पाहू शकता. CCTVमध्ये सर्वात प्रथम प्रश्न विचारला जातो की CCTV काय आहे, त्याचा फुल फॉर्म काय, ते तुम्ही या प्रकारे सांगू शकता. CCTVचा फुल फॉर्म आहे क्लोज सर्किट टेलिव्हिजन. आणि त्याचा CCTVचा अर्थ किंवा त्याची व्याख्या जी सांगायची झाली या प्रकारे आपण सांगू शकतो. CCTVमुळे आपण एका स्थानी बसून कंपनीतील संपूर्ण ठिकाणी आणि होणाऱ्या घटनांवर लक्ष ठेवू शकतो. लोकांच्या होणाऱ्या गतिविधीचे व्हिडिओ आपण सुरक्षितरित्या ठेवू शकतो. या प्रकारे तुम्ही माहिती देऊ शकता. पुढचा जो प्रश्न आहे, एखादा CCTV system बसवण्यासाठी त्यासाठी काय काय कंपोनंट लागतील, पार्ट लागतील, त्याच्याबद्दल माहिती असणे गरजेचे आहे. ते या प्रकारे CCTV system बसवताना सर्वात प्रथम आपले कॅमेरास लागतील. सेकंड आपल्याला MONITORING स्टेशन म्हणजेच कंट्रोल रूम, जिथे बसून आपण ते संपूर्ण कॅमेऱ्यावरती एरियावरती लक्ष ठेवू शकतो. तिसरं जो आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठी आपल्याला DVR आणि NVR यांची गरज लागते. DVRचा फुल फॉर्म असतो डिजिटल व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि NVRचा फुल फॉर्म आहे नेटवर्क व्हिडिओ रेकॉर्डिंग. याच्याद्वारे आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतो. चौथा जो आहे सपोर्टिंग ॲक्सेसरीज म्हणजेच केबल, POE cable इत्यादी सामग्री तुम्हाला लागणार आहे. आणि पाचवा जो आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठी आपल्याला सेव्ह करण्याची जी रेकॉर्डिंग झालेली आहे ते त्यासाठी स्टोरेजची गरज असते. त्यासाठी आपल्याला हार्ड डिस्कची गरज असते. हार्ड डिस्कमध्ये संपूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग सेव्ह होते. आणि सहावा जो आहे तो पॉवर सप्लायची आपल्याला रेकॉर्डिंग कॅमेऱ्यासाठी पॉवर सप्लाय खूप गरजेचे आहे. आणि शेवटचा जो आहे, व्हिडिओ मॅनेजमेंटसाठी सॉफ्टवेअर असणे अत्यंत गरजेचे आहे. पुढचा जो प्रश्न आहे, कॅमेऱ्याचे प्रकार. कॅमेऱ्याचे एकूण तीन प्रकार आहेत. IP camera म्हणजेच इंटरनेट प्रोटोकॉल Camera, यामध्ये तुम्हाला लॅन कनेक्शन असते किंवा ऑप्टिकल फायबर केबल एक कनेक्ट असते. हे आधुनिक युगातील डिजिटल Camera यामध्ये बसवले जाते. आणि दुसरा जो Camera आहे ॲनालॉग Camera, हे याच्यामध्ये जास्त पॉवर सप्लायचा रोल असतो. हे नॉर्मली आता सगळीकडे यूज केला जातो. तिसरा जो प्रकार आहे वायरलेस Camera. या कॅमेऱ्याला वायरची गरज नसते. या कॅमेऱ्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेणे सोपे असते. याला आपण वायफायद्वारे किंवा मोबाईलद्वारे कनेक्ट करून याचा वापर करू शकतो. म्हणून याला आपण वायरलेस Camera असे म्हटले जाते.
पुढचा जो प्रश्न आहे कॅमेऱ्याचे प्रकार, म्हणजेच हे कॅमेऱ्याचे मॉडेलच्या आधारावरती हे प्रकार आपल्याला सांगण्यात आलेले आहे. पहिला जो Camera असतो तो डोम Camera, दुसरा Camera बुलेट Camera, तिसरा Camera PTZ camera, त्याचा फुल फॉर्म असतो पॅन टिल्ट झूम Camera. चौथा जो Camera आहे फिश I camera, पाचवा जो आहे सी माउंट Camera, सहावा जो आहे वायरलेस Camera. या संपूर्ण कॅमेऱ्यांची माहिती आपण पूर्ण सविस्तर आणि पूर्ण डिटेलमध्ये पाहूया. या प्रकारे आपण डोम Camera पाहू शकता. हे एक गोल आकारात Camera असते. याचा वापर आपण इंडोर एरिया म्हणजेच दुकान, रूम, ऑफिस, लॉबी अशा प्रकारच्या एरियामध्ये वापरला जाते. म्हणजे एखाद्या ऑफिसमध्ये, बँकामध्ये, हॉस्पिटलमध्ये याचा वापर जास्त केला जातो. याचा जो आकार असतो तो गुंबद सारखा गोल असल्यामुळे याला आपण डोम Camera म्हटले जाते आणि हे वॉटरप्रूफ नसल्यामुळे याला इंडोरमध्ये यूज जास्त केला जातो. पुढचा जो Camera आहे बुलेट Camera. बुलेट Camera हे या प्रकारे असतात. हे Camera वॉटरप्रूफ असते आणि याचा वापर बाहेरील क्षेत्र पाहण्यासाठी केला जातो. हे एक सिलेंडरच्या आकारात असते. हे एनालॉग HD आणि IP या प्रकारात उपलब्ध आहे. हे Camera वॉटरप्रूफ असल्याने आणि मेटल प्रूफही असते, कारण याच्यावरती बाहेरील हल्ल्याचा काही परिणाम होत नाही. याचा वापर जास्त करून बाहेरील क्षेत्रच पाहण्यासाठी केला जातो. पुढचा जो Camera आहे PTZ camera, याचा फुल फॉर्म असा होतो पॅन टिल्ट झूम Camera. या कॅमेऱ्याचा वापर झूम इन आणि झूम आउट यासाठी केला जातो. याची मुवमेंटची क्षमता इतर कॅमेऱ्यापेक्षा खूप जास्त आहे. या कॅमेऱ्यामध्ये ऑटोमॅटिक ऑब्जेक्टिव्ह ट्रॅकिंग फीचर आहे. या कॅमेऱ्याची मुवमेंटची क्षमता ही 360 डिग्रीपेक्षा जास्त आहे. या कॅमेऱ्यामध्ये ऑटोमॅटिक सिस्टम असल्यामुळे हे संदिग्ध वस्तूंना पकडण्यासाठी खूप मदत पडते. याचा जास्त वापर railway station, traffic signal, airport या ठिकाणी केला जातो. म्हणून PTZ camera खूप महत्त्वाचे आहे. आता आपला पुढचा जो Camera आहे फिश I camera. याचा दृश्य वाईड अँगलमध्ये दिसते. याचा वापर हॉल, रिसेप्शन, चार रस्ते या ठिकाणी वापर केला जातो. आपण पाहू शकता की फिश I camera हे एकदम गोल असते आणि एखाद्या ऑफिसमध्ये, रिसेप्शन एरियामध्ये एकदम मधोमध सेंटरमध्ये लावल्यामुळे याचा व्ह्यू हे एकदम पूर्णच पूर्ण कव्हर केला जातो एरिया. त्यामुळे याला आपण फिश I camera असे म्हटले जाते. याचा वापर जास्त करून कॉन्फरन्स एरिया, हॉल अशाच ठिकाणी केला जातो.
पुढचा जो Camera आहे सी माउंट Camera. हा Camera bullet proof Camera सारखाच असतो, पण याचा जो लेन्स आपण पाहिजे ते साईजनुसार चेंज करू शकतो. याचाही वापर आपण आउटडोअरसाठी केला जातो. हा इतर कॅमेऱ्यापेक्षा वेगळा Camera आहे. इतर कॅमेऱ्यांचे लेन्स आपण चेंज नाही करू शकत, पण सी माउंट कॅमेराचे लेन्स आपण पाहिजे त्या साईजनुसार म्हणजे 2 mm, 4 mm, 6 mm, 8 mm, 16 mm, 18 mmचा पाहिजे ते लेन्सनुसार चेंज करू शकतो. म्हणून याला सी माउंट Camera असे म्हटले जाते. याचाही वापर आपण बाहेरील क्षेत्र म्हणजे याचा वापर आउटडोअरसाठीच वापर केला जातो. वायरलेस Camera आधुनिक टेक्नॉलॉजीचा नवीन हा Camera आहे. या प्रकारच्या कॅमेऱ्याला लावण्यासाठी तुम्हाला DVR आणि NVRची गरज नाही पडत. वायरलेस कॅमेऱ्याला आपण वायफायमुळे आपल्या मोबाईलवर कनेक्ट करू शकतो. या कॅमेऱ्याला आपण एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणावरती घेऊन जाणे अगदी सोपे आहे, म्हणून याला वायरलेस Camera किंवा डिजिटल कॅमेराही म्हटले जाते. याचा वापर आता भरपूर होत असल्यामुळे याची मागणी भरपूर आहे. या कॅमेऱ्याला आपण पॉवर सप्लाय देऊन याचा वापर करू शकतो आणि या कॅमेऱ्याला इतर कुठल्याही वायर, केबल याची गरज नसल्यामुळे याला आपण वायरलेस Camera असे म्हटले जाते. आता आपण जाणून घ्या कंट्रोल रूम काय असते. जे सर्व संपूर्ण कॅमेरे असतात त्यांचं एक कंट्रोल रूम असते, म्हणजे त्याच कंट्रोल रूममध्ये एखादा सुरक्षा रक्षक बसून संपूर्ण कॅमेऱ्यांवरती लक्ष केंद्रित करणे आणि कुठे काय घडत असेल याची माहिती आपल्या सिनियरला इन्फॉर्म करू शकतो आणि होणाऱ्या घटनांवरती ऑब्झर्वेशन करून आणि काय जे काही रिपोर्ट तयार होतील ते आपल्या सिनियरला इन्फॉर्म करू शकते. आणि इमर्जन्सी अलर्ट वगैरे असे काही असल्यास लगेच आपण QRT टीमलाही इन्फॉर्म करू शकतो, कारण पुढची घटना घडू नये यासाठी कंट्रोल रूम असणे अत्यंत गरजेचे आहे.
ज्या ठिकाणी CCTV camera बसवण्यात येते त्या ठिकाणी या प्रकारे असे नोटीस बोर्ड लावणे अत्यंत गरजेचे. इंग्लिशमध्ये वगैरे बोर्ड असले तर "You are under CCTV surveillance", हिंदीमध्ये झाले तर "आप CCTV निगरानी में है" आणि ज्या ज्या स्टेट असेल त्या स्टेटच्या लँग्वेजमध्ये हे या प्रकारचे बोर्ड हे जिथे CCTV कॅमेरे बसवण्यात येते तिथे असे लावलेले असतात. पुढे आपण पाहूया CCTVचे फायदे. एखादा गुन्हा, अपराध घडण्याआधी थांबवणे यासाठी CCTV खूप मदतगार ठरते आणि भांडण, वादविवाद यावर लक्ष ठेवणेही खूप महत्त्वाचे पडते, कारण कंपनीत एखाद्या युनिटमध्ये किंवा एखाद्या प्रिमायसेसमध्ये कधी कोणासोबत वाद होईल, भांडण होईल, त्यावर लगेच QRT टीमला इन्फॉर्म करून ॲक्शन घेता येते आणि कोणी तोडफोड करत असेल ते थांबवण्यासाठी CCTVचा खूप महत्त्व ठरते आणि कॅमेऱ्याच्या फुटेजच्या आधारावर आपण पुरावे सादर करू शकतो. काय मोठी दुर्घटना झाली, काय अपराध घडला, त्याच्या आधारावर आपण पोलीस स्टेशन किंवा कोर्टामध्ये यासाठी आपल्याला CCTV खूप मदतगार ठरते. त्याच्या व्यतिरिक्त शेवटचा जो आहे, सिक्युरिटीचा खर्च कमी करण्यासाठी याचा खूप वापर करू शकतो.
पुढचा जो फायदा आहे, सिक्युरिटीचा खर्च कमी करणे. याला आपण एका उदाहरणाद्वारे समजूया. कुठलीही युनिट असे कंपनी हे हेच विचार करणार की सिक्युरिटीचा खर्च कशा प्रकारे कमी करता येईल. समजून घ्या की एखाद्या युनिटचा बाउंड्री वॉल हे 3 ते 4 किलोमीटर असणार. त्यासाठी एका शिफ्टला 10 ते 12 सुरक्षा रक्षक लागत असेल आणि तिन्ही शिफ्ट मिळून 30 ते 36 सुरक्षा रक्षक लागत असेल. त्या ठिकाणी कंपनी युनिट हे काय करणार, त्या पूर्ण एरियाला CCTVनी कव्हर करणार आणि MONITORING एरियामध्ये एक सुरक्षा रक्षक बसून त्या संपूर्ण एरियाला कव्हर करून आपला पूर्ण जास्त जो सिक्युरिटीचा खर्च आहे त्या या प्रकारे ते कमी करतात. त्याचबरोबर स्टाफ, वर्कर आणि लेबर यांच्यावर MONITORING करणे, कर्मचाऱ्यांच्या सेफ्टी आणि स्वास्थ्यावर लक्ष ठेवणे, डायरेक्टरला बिझनेसवर लक्ष देण्यासाठी उपयोगी पडते. पुढचा जो महत्त्वाची गोष्ट आहे, CCTV camera लावताना गरजेच्या महत्त्वाची गोष्टी. क्रिटिकल एरिया जे असतात, entry door, exit door, boundary wall, dispatch area, scrap area, sensitive area म्हणजेच सिलेंडर, ॲसिड टँक अशा प्रकारच्या जागेवरती CCTV camera असणे गरजेचे आहे. आणि पुढे जो महत्त्वाचं आहे, कॅमेऱ्याच्या समोर विजिबिलिटी चांगली पाहिजे, कारण तुम्ही Camera हे व्यवस्थित ठिकाणी लावणे गरजेचे आहे, प्रॉपर हाईटला लावणे गरजेचे आहे. कॅमेऱ्याचा फोकस एरिया क्लिअर पाहिजे, म्हणजे Camera आपण लावला आहे त्याच्यासमोर झाड नसणे गरजेचे, कुठला अँगलवरती बांबू वगैरे किंवा रॉड वगैरे असल्यास ते विजिबिलिटी आणि व्यवस्थित एरिया आपल्याला कवर होणार नाही, त्यामुळे फोकस एरिया व्यवस्थित पाहिजे. मित्रांनो, माझ्या या व्हिडिओमुळे तुम्हाला CCTVबद्दल जी माहिती मिळाली ती नक्कीच पुढे उपयोगी पडेल अशी मी आशा बाळगतो. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय Maharashtra.